अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता नवरात्र चालू होणार आहे, तर नवरात्र चालू होण्या अगोदर आपल्याला देवघरात काही महत्त्वाचेही बदल करायचे आहेत. तर देवपूजा करताना आपण कळत नकळत काही चुका ह्या करत असतो. नवरात्र आता सुरू होणार आहे, तर नवरात्रीआधी आपण देवघरातील काही महत्त्वाचे बदल करणार आहोत. तर कोणते बदल करणार आहोत ते आज आपण पाहूया. देवपूजा ही देवाची असली तरी त्यात मन एकाग्र व्हावं यासाठी आपण देवपूजा करत असतो. धूप, दीप, अक्षदा, फूल, गंध, पंचामृत, फुलं हे अर्पण करून आपण मनाला आपल्या देवपूजेमध्ये गुंतवले जाते. मनातले विचार शांत व्हावे म्हणून श्रोतपठण किंवा श्रवण करण्यालाही खूप महत्त्व दिलं जातं. अशा प्रकारे देवपूजा केली तर देवपूजेचं फळ नक्कीच मिळतं. म्हणून आपल्या घरात देवपूजेचं फळ मिळावं म्हणून आपण देवपूजा ही पूर्ण एकाग्रतेने आणि मन लावून करावी. घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी आपण देवपूजा करतो. आपण देवघराबद्दल काही नियम आहेत जे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे, त्यांचे पालन केले पाहिजे. त्यांचे पालन जर केले तर तुमच्या देवघरामुळं तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता देवघराबद्दल 10 कुठले नियम आहेत ते आज आपण पाहून घेऊया. देवघर पहिलं म्हणजे देवघर ही आपल्याला आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा देणारे असते. ही ऊर्जा अधिक प्रबल व्हावी म्हणून देवारा आपण नेहमी ईशान्य आणि पूर्व दिशेला ठेवावा. शक्य नसेल तर उत्तर दिशेलाही तुम्ही ठेवला तरीही चालेल, परंतु या व्यतिरिक्त तुम्ही देवघरामध्ये बदल हे करू नका. दुसरं म्हणजे काय, देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावं. देवपूजा करताना आपण जमिनीवर बसून देवपूजा करावे, परंतु जागेअभावी जर तुमचं देवघर भिंतीवर लावलं असेल तर उभी राहून तुम्ही देवपूजा करताना मग पायाखाली आसन नक्कीच घ्या, नाहीतर आपण जे काही कमवलेले पुण्य असतं ती वाया जातं असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही देवपूजा करताना आसन वापरा. तिसरं म्हणजे देवाला वाहत असलेले अक्षदा, हळदी कुंकू हे वेगळे ठेवा आणि आपण जे स्वतःला लावतो ते वेगळे ठेवावे. देवाला अखंड अक्षदा व्हावी, तुटलेल्या कण्या असलेले तांदूळ तुम्ही वाहू नये. चौथं म्हणजे कोरड्या कपाळाने देवपूजा कधीही करू नये. कपाळावर हळदी कुंकू लावावे, त्यानंतरच आपण देवपूजा करावी. हळदी कुंकू लावा, आपल्या हातामध्ये एखादी बांगडी तरी नक्कीच घाला. त्यामुळं काय होईल, आपल्याला देवपूजा करताना एक वेगळीच प्रकारची ऊर्जा उत्पन्न होते. त्यामुळे हा नियम पण तुम्ही नक्कीच पाळा. पाचवा म्हणजे काय, देवाला आंघोळ घालताना कलशातून पंचपात्रात आपल्याला पाणी घ्यायचे, त्यात 2 तुळशीची पाने टाका आणि पळीने हे पाणी आपल्याला देवावर आंघोळ घालायचे. आपण कसं मगाने आंघोळ करतो तसंच आपल्याला देवाला पळीने पाणी घालून स्नान घालायचं आहे.
अशा प्रकारे तुम्हाला देवाला स्नान घालायचं आहे आणि नंतर देव पुसूनच आपल्याला देवपूजेत ठेवायचे आहे. हा नियम पण तुम्ही नक्कीच पाळा. नंतर आहे सहावा, देवघरात देवपूजेची भांडी. देवपूजेची भांडी ही पितळ, तांबे, चांदीची असावी, परंतु काचेची, स्टीलची, प्लॅस्टिकची, ॲल्युमिनियमची भांडी तुम्ही वापरू नका. सहावं, पूजा करताना शोभेवंत उपकरण वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरावी. मोबाईलवर तुम्ही काही ॲड बघता आणि कुणी काही सांगतं, तर आपल्याला देवपूजा ही आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी करायचं असतं, नाही की ती आपल्याला दिखाव्यासाठी करायची असते. त्यामुळं तुम्ही सेवा करा आणि मेवा घ्या, परंतु बाकीचे उपकरणं जे लागतात ते कधीही घेऊ नका. तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्याच तुम्ही देवघरात ठेवा. सातवं म्हणजे देवासमोर लावणारा दिवा किंवा समई ही स्वच्छ ठेवा. त्यांना काजळी येणार नाही याची काळजी घ्या. वात नेहमी बदलत चला. तेल आणि तूप हे शुद्ध प्रतीचे वापरा. एकाच काठीने तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावू नका. देवाऱ्यात मेणबत्तीही वापरू नका. तर दिवा हा तुम्ही 10 दिवसाला, 15 दिवसाला धुतला तरी चालेल, परंतु दिवा हा शुद्धच वापरा. आठवं म्हणजे संध्याकाळी तेलाचा आणि सकाळी तुपाचा दिवा लावा. दोन्ही वेळी एकच दिवा लावायचा असेल तर दिव्याने दिवा लावू नका. स्वच्छ काठीचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे. रोज दिवा धुणे शक्य नसेल तर 8 दिवसाला किंवा अमावस्या पौर्णिमाला तुम्ही दिवा स्वच्छ धुवा. याने काय होईल, दिवाही घाण होणार नाही आणि तुम्हाला नंतर दिवा स्वच्छ करायलाही त्रास होणार नाही. त्यामुळे ही काळजी पण तुम्ही नक्कीच घ्या. नवं म्हणजे देवघरात एकापेक्षा जास्त फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. ज्या मूर्ती किंवा फोटोचा पूजेत वापर होत नाही त्यांचे विसर्जन केले तरीही चालेल. देवघरात गणपती, बाळकृष्ण, शिवलिंग, अन्नपूर्णा, दत्तगुरू, स्वामी, कुलदेवतेचे टाक या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्तीचं तुम्ही देवघरात पूजन करा. देवघरातील मूर्ती भंग पावल्या असतील तर त्या विसर्जित नक्कीच करा. त्यामुळं तुम्ही देवघरात हे गोष्ट लक्षात ठेवा. दहावं म्हणजे देवाला फुलं वाहतो ती अंगठा, मध्यभा आणि अनामिका याने वाहा. निर्माल्याची फुले आहेत ती तुम्ही निर्माल्याची फुलं तुमच्या घरातल्या कुंडीत ठेवा किंवा त्यांचं नीट विसर्जन करा. देवाला स्वच्छ आणि ताजी फुलेच वाहा. देवाला ताज्या पदार्थाचाच नैवेद्य दाखवावा. नसेल तर गूळ खोबऱ्याचा, शेंगदाण्याचा, साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल किंवा आपण जे घरात अन्न ग्रहण करतो ते अन्नच तुम्ही देवाला दिलं तरीही चालेल. देवघरातील अन्नपूर्णेची मूर्ती नेहमी तांदळाच्या वाटीतच ठेवा.
धान्याने भरलेले घर राहते असं म्हणतात. देवीला जे आपण अर्पण करतो ते देवी आपल्याला 10 पट देते असं म्हणतात. म्हणून देवीचं आसन आपल्याला धनधान्याने भरलेले ठेवायचे असते. त्यामुळं अन्नपूर्णा माता ठेवताना तुम्ही ती नीट असं वाटी पूर्ण भरेन या पद्धतीनेच ठेवा. देवघरात देवाच्या मूर्तीबरोबर शंखाची पूजाही तुम्ही नक्कीच करा. शंखामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी टाकून दुसऱ्या दिवशी ते पाणी तीर्थ म्हणून आपल्याला सर्व घरात शिंपडायचे असते. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेच्या लहरी घरामध्ये येतात. त्यामुळं तुम्ही हा शंख घरात देवपूजेच्यात नक्कीच वापरा. तर हे होत्या काही महत्त्वाच्या टिप्स. तुम्ही ह्या टिप्स नक्कीच फॉलो करा आणि देवपूजा करताना श्रोत मंत्र म्हणा. निदान तुम्ही रोज एक तरी आरती देवपूजा करताना नक्कीच म्हणा. तुमच्या मनात शुद्ध भाव असेल तर देवपूजा कमी वेळातही पूर्ण होते. तुम्ही म्हणाल आम्हाला एवढं एवढं करायला टाईम नसतो, आम्हाला ऑफिस असतं, मग आम्ही काय करू. परंतु तुम्ही जर पहिल्याच दिवशी आवराआवर करून शांत मनाने आणि शुद्ध चित्तेने जर तुम्ही देवपूजा केली तर ती देवपूजा कमी वेळेत नक्कीच पूर्ण होते. आणि शुद्ध मनाने जर तुम्ही देवपूजा केली तर त्या पूजेचं फळही नक्कीच मिळते. त्यामुळे तुम्ही श्रोत मंत्र म्हणत देवपूजा करा, नाही की कुणालाही बोलत किंवा फोनवर बोलत या प्रकारे तुम्ही देवपूजा करू नका. असं केलं तर ते देवपूजा कधीही फलदायी ठरणार नाही. त्यामुळे तुम्ही शुद्ध चित्त अंतमनाने देवपूजा करा, कारण देवाला भाव महत्त्वाचा असतो. त्यामुळे पूर्ण भावाने आणि श्रद्धेने तुम्ही देवपूजा करा आणि घटस्थापनेआधी आपल्या देवघरात हे 10 बदल नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.